मनसेच्या एका निष्ठावंत राष्ट्रपतीच्या कार्यकर्त्याचा एक ही दिवस प्रचार नाही उमेदवार झेल मध्ये आहे परंतु पहिल्या फेरी पासून चार चार हजार मी लिड आहे सत्तेचा गैरफायदा घेऊन इव्हीएम चा इव्हीएम ताब्यात घेऊन खरोखरच सत्य पुढे शाणपण चालत नाही तुम्ही मरा तुम्ही जावा खून होऊन मडर होऊन माणसाचा भय जाऊन जात या प्रभागातील जर या सत्ते समोर ते झुकत असतील तर त्यात काय बोला ही लोकशाहीची आणि बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान सभीदान तयार संविधानाची हत्या आहे मुळात झालंच आहे एका मनसेच्या एका निष्ठावंत राजसभेच्या राज, कार्यकर्त्याचा परंतु मला एक आश्चर्य की कि एक ही दिवस प्रचार नाही उमेदवार झेलमध्ये आहे परंतु पहिल्या फेरी पासून चार चार लीडवर हो आहे म्हणजे पैशासमोर झुकलंय सत्तेसमोर सत्तेचा गैरफायदा घेऊन इवम ताब्यात घेऊन ह्या लोकांनी जी आज ह्या प्रभागामध्ये जे दुःखदायक जी झालं याच्याबद्दल मला खेद वाटतोय कि खरोखरच सत्ते पुढे शहाणपण चालत नाही तुम्ही मरा तुम्ही जावा तुम्ही उठा तुम्ही बसा तुम्हाला आम्ही ग्रहीत धरलेला आहे आम्ही जेलमध्ये बसतो आम्ही एक दिवस प्रचार करत नाही आम्ही काही करू शकत नाही परंतु सत्तेच्या जीवावर पैशाच्या जीवावर आणि आमच्या सत्तेच्या मस्तीवर आम्ही निवडून येऊ शकतो हे त्यांनी एक चपराक या दोन नंबर प्रभागातील जनतेला आणि जो आमच्या समाजाला सुद्धा दिलेला आहे कारण मला सुद्धा आश्चर्य वाटतंय समाजातील भूतवर सुद्धा एक दिवस प्रचार न करता पन्नास टक्के पन्नास टक्के त्यांनी मत घेतात अहो बाकीचं जर सोडा ज्या लोकांचं ज्याचं घर जवळ असते त्याची बायको त्याचे दोन लहान मुलं दोन मुली आज एवढा अख्खा महाराष्ट्र लागतोय तरी सुद्धा जर यांना ठाव था, ठाऊ फुटत नसेल तर हे निष्ठुर आहेत मला एवढंच या अनुषंगाने वाट बोलायचं आहे की मी आता काही जास्त बोलणार नाही कारण खून होऊन मर्डर होऊन माणसाचा बळी जाऊन जर या प्रभागातील या शहरातील या लोकांना जर कळत नसेल जर या सत्तेसमोर ते झुकत असतील तर यात काय वा सारखे काही नाही